जावा त्याला घेऊन संडासाकडे खायल पण घास बरं नेल पण तरी मला चाट घेऊन आज कशी होत तस करतो ओ बाई ओ बाई तुझ्या बाई ये कुठं आहे कुठे बाई यो, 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 तुला कस थी थी। तुला आहे काय काय कळलं कळलं साडी घातली तुझ्या बाय साडीच घालते की मग तुझ्या आहे कशी गावून घालू समजा गावात माझ्या मुंबईला असते म्हणून गावणी घालते हो जाय भाज्या माझ लावला माझ्या आईला पाच घेऊ बस बायला माझी मी बोलतो हा बोल माझा मोठीपणा पाण्याच्या बाईला सांग अरे सगळं तुझा सांगतो बायला मानाव गावचा मोठा पुढारी माणूस आहे गावचा पुजारी आहे म्हणतो मागून म्हणाव पुढारी म्हणलं बी आहे का पुजारी पंच पुढारी हा बर ह्याच्या घरात मला बायला मोठी पाना सांग काय हिच्या घरात वीस पंचवीस रेल्वे लावून आता खेळण्याचा व्यापार बंद केला बसन म्हणजे असला रेल्वे रेल्वे असतं ते गायला का अरे बरोबर सांगायचं आईला म्हणावं ये हा गा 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 गाला चाललं एलिकॅप्टर घेऊन जातं या मनाव आणि पंच्यावर बसतं ना सगळा गावावर हात आहे म्हणतो काय लागला सहा गाय लागला असलं चालं बसते दिवा गपतो माझी मी गुंतवाईला अया हो अरे तुझा चालतं तु जा मग शिर्डीवाल्या जातो तुझं बघ हो बाई चांगली आपलं आपलं तेवढं बघ तुझं बघू दे का शिंदेवाल्याचं बघू शिंडीवाला लांब असल्यावर माझं बघे लांब असला म्हणते अना भाय तुषा अरे सांगतो र अना तुष सांगतो

म्हणजे तुझ्या आई अमेरिकेला असं राहिलं हो म्हणून तुला इंग्रजी पण इंग्रजी सांगितलं आय एम लेडीज आणि लेडीज माझी मोठ्या त्या फॅक्टरी जा भाला तुला माझं वजन सांग म्हटलं तू कुसाही वजन सांगून आला मिड बघ तू वजन मग अ बाय नमस्कार हल्ल मुश्टे वाटी जर्नी बाय आय माय डबल लेडीज आय थांबा थांब ले रे? आई का झालेलं आहे बाई माराय लागली आहे तिकीट काढलंय काय अगोदर भाई म्हणजे काय विचार बाई मलाच माहित नव्हतं काय अन बाय काय लेडीज म्हणजे काय हो बाई मी नाही डबल मन लेडी ही आहे डबल मन राय काय हेच ही बाई मी नाही सिंगल मन मालक होतो डबल मन लेडीज होते हे आहे का इथं अरे मी सांगा मला दोन फॅक्टरीचा मालक आहे वर उसाची खाली रसाची अन्नात न काम कर बाई ना अकबर बाईला हा बोलतो बाईला ओ बाई काय हो काय राव तुम्ही मराठी बोलत असताना मग वागू बा तुमची टिंगल केली

झाले काय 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 झालेलं म्हणू उतर लागलाय का मनावराची भाषा असते बरं आणि ती नाही विचार बस आहेत हा हा सशा होईला मनाव ते झाले काय

बाईला पटकन उरकायचं बाई लिया तुला तुला सांगतो आई बाईला बघा माझा मोठी पाना सांग बाईचं काय काय आहे नावर आहे का नाही विचार ना माझ बी सांगतो बाईला जीरूबाई आंबाई तुझ्या दुकानात नेतोबाई तुझ्या बापान अरे जिरू भाई नावागिर तीच मला येत नाही रे असतंय सगळं अन बाय काय झालंय बघा विचारू जरा जवळ हे की आज तुझ्या सगळं गेली घेऊन लग्न झालंय <laughs> का बायला <laughs> आई घरीच छान अजित मग काय माणसं बरोबर बाय लग्न झालंय का तुला लग्न नाही कुराडे उघडे दिसले की आंड पळवून यायचं चल बघलेला बाय काय झालं तुम्हाला काय झालं तुम्ही काय म्हणला तुमचं लग्न झालंय का पण तू का रडला बाई रडाली ती पण तू का रडला बाया माणूसला नाही लागल्यावर बायाला धीर द्यायचा दे बाई बरोबर आहे बाई माणूस रडाली की बाईला धीर द्यायचा बाई भाऊ गेला तर जाऊ द्या पण धीर सोडू नका

कोण बोल तू त्याला हात लाव तिथं जाऊन मग तुला सांगतो तू <laughs> कस तिथं जाऊ माझा काचू काचू घरी राहिलाय बंबू काय बंबू गोळ्या संपले तर गपू ग देऊ का बंबू गोळ्या संपले त्या माणसात बोलू नको बंदू काय करशील तू काय करशील माझे ए लावला बाई मारायला लागली या आता तिनं हात लावती काय तिच्या आपण काढायला लागलाय तिनं कसा हात लावला मारायला लागली रे हा लावला लावला का आता लावून टाकू तुशा बाई मारायला <laughs> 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 बाई मला कुठून मारून टाक बायला बघितल्यापासून मला रागाची नाही रे रागायची नाही रे वाटलं तू यात भरती झाला काही तसं करून माणसं माग लागतील माझ्या बाईला विचार बाईला विचार काय चल एकटी जायगा मला माझ्या लगीन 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 विचार तुम्ही काय रा तुम्ही काय म्हणला आणि तुमचं लग्न झालंय का हा तुम्ही माझ्या लग्नाचं आठवण काढले मला नवरीची आठवण झाली काय माझ्यासारखा दिसतोय काय नवरा काय माझ्या फी जेवणी असेल का तुझ्यावणी मग माझं मी ध्यान घाल बायला हा अगं होता मी येला ना आलंय म्हणावं बाईला तू काय म्हणू काय म्हणू तिथं नवरा नेलाय का नाही त्याच्यातून माझं बी झालंय म्हणावं काय म्हणू जे पण बायकून दिली आहे एकडे

एक केला मेला नवरा एक केला मेला बर दुसरा केला ती पण मेला जागेला। जागेला। आ, अरे तिसरा केला ती पण मेला अरे पाच पन्नास नवरे झाली ना नंबर बाई आमच्याकडे नंबर आम्ही बघू कापड घेऊन पंढरपूर जवळ आहे मला सगळं कित काय काम

आता तुमचं नाही तुमच्या आईचं नाही तुमच्या आजीचं पण नाही आणि लेकर अंधारातला बाजार आहे काय oh. काय घेणे आई ना तिकडे होत तुला काय घेणे जे आहे बर असू दे बाय बहीण आहे का म्हणा बहीण तुम्हाला बहिणी पिणी आहे त्या का तिच्या काय फॅक्टरीचे आहेत किती मॉडेल आहेत म्हणा असं मॉडेल किती येत तुमच्याकडे नाच गाण्यासाठी नीट बोलायचं काय बरखडतो नाच की त्या काय नाचते त्या मग हा नाचते त्या काय हो तिनी पण हो त्यांच्या बहिणी बहिणी हो हकमार बर बाहेर बोलून घे बोला तुझ्या बहिणीला काय गाशा उशा बाळ बीबी शकुंतला बीबी शकुंतला शकुंतला मग हा शकुंतला तसाच बाई आमचा कोण हो? शिर्डीवाला भजी पाववाला <laughs> तुला काय बचाल ती कशात बहिणी अरे वळी तू बघा बहिणी तुमच्या वळी तर झाली कसली आहे वळीच्या बाहेर जाते वळी तू बरा सुशेव काय देवानी रुपवान घडवलं यांची वळी मी म्हणतो दोन वर्ष लॉकडाऊन यांच्यामुळेच पाहिलं होतं कांदा खाऊन हा आपलं काय तुष्या घडवलं असेल हिला घडवलं असेल ब्रम्ह देवान ब्रह्मदेवानं अरे काय मुखड आहे काल रुपवान घडवल असेल ईश्वण्या कुठल्या आपल्या विष्णू देवान ईस् रूपचा बर हिला घडवलं विष्णू देवानं हिला घडवलं विष्णू देवानं आणि हिला तिला घडवलं महेश्वरान महेश्वरानं तिला घडवलं महेश्वरान तिला घडवलं महेश्वरान हा आणि हिला शिंडीवाल्यानं माझी वेळ काय जेव्हा काय तुझ्या काही मला शिंवल झाली होतं नाव सांग मला काय आणि ही तुमची कोण ही माझी मम्मी हे तुमचे मम्मी आता मी मी जाईल उलट पण बोल बाई काय ही तुमची तुम्ही आमचं पण आहे कस आमच्या दोघांत कस आहे बाई कस आहे माझे पप्पा पप्पा बरं झालं पप्पा हे माझे पप्पा बर कुठे गेल इकडे आहे मास्तर ते माझे डॅडी तुमचे डॅडी हे माझे पप्पा बर ते माझे डॅडी मी ह्यांच्या नवरा रिक्षा नाही आमच्यात असलं कोण नाही बाय बरं असू द्या ही तुमच्या बहिणी घरात पाठवा मला हे देऊणी होते अरे जरा जेवण खावण्याचं बघू दे तू का नाही जरा तू का बाहेर <laughs> ला बहिणीला जायला बोलवलं का कशाला वाघोबा हो तुम्ही खाली बसून घ्या बहिणी नाच त्या माझ्या नग नस्या त्या बहिणी नको आम्हाला जेवण का नको आम्हाला जेवण काय तुमच्या घरी बोखायला लावलं काय तुम्हाला हा मध्ये असं कापलं मला बाई मला मला देवाचं गाणं डोळकीवान चालू जागेवर